नमस्कार. आज आपण गुढीपाडव्याची सुरुवात आणि महत्त्व जाणून घेऊया. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा हिंदू पंचांगानुसार नववर्षाचा पहिला दिवस आहे. या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली अशी मान्यता आहे. हा दिवस महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा आणि बाकी राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. जसे दक्षिण भारतातील आंध्र, तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये उगादी म्हणून साजरा केला जातो. चैत्र प्रतिपदेला वसंत ऋतूचा प्रारंभ होतो आणि सृष्टीत नवीन ऊर्जा संचारते. गुढीपाडवा हे शालिवाहन शकाचा प्रारंभ मानले जाते. शालिवाहन शकाची सुरुवात 78 सीमध्ये राजा शालिवाहन यांनी केली होती. राजा शालिवाहन सातवाहन वंशाचा पराक्रमी राजा होता आणि शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. त्यांनी दक्षिण भारतावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले आणि उत्तर भारतात शकांवर विजय मिळवला. हे शक मध्य आशियामधील एक जमात होती ज्यांनी उत्तर भारतावर आक्रमण करून राज्य प्रस्थापित केले होते. राजा शालिवाहनाने उत्तर भारतात शकांवर विजय मिळवला आणि विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारली आणि त्यासोबत शालिवाहन शकयुग सुरू केले. शालिवाहन शक चंद्र आणि सौर पंचांगावर आधारित असून त्यानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा हा वर्षाचा पहिला दिवस मानला जातो. हिंदू सण, धार्मिक उत्सव आणि पंचांगातील तारखा यासाठी शालिवाहन शकाचा वापर होतो. भारत सरकारने 1957मध्ये राष्ट्रीय शक पंचांग म्हणून शालिवाहन शकाचा स्वीकार केला. आजही भारतातील सरकारी दस्तऐवज आणि पंचांग यामध्ये शालिवाहन शकाची गणना प्रचलित आहे. चला तर मग नववर्षाच्या या पहिल्या दिवशी आपण नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल करूया आणि विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारूया. शुभ गुढीपाडवा.